नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर या जेवाला.
या जेवायला आता नऊ वाजले.
हा, रातचे नऊ वाजले आता आणि आज उपवास आहे मला शनिवार, तर उपवास सोडायला.
तिखट वरण केलेलं आहे बघा. सोनूचे पप्पा काल म्हणले होते तिखट वरण करा,
हे बघा. हा.
त्याच्यात सगळ्याच मिरच्या टाकल्या पुन्हा.
त्या बी टाकल्या, लाल मिरची बी टाकली, परवीन मसाला बी टाकला.
अच्छा, वरण आहे, भात आहे.
हा ते आणि आज भजे.
मिरच्याचे.
तुम्ही काल मला बोलले होते ना भजे नाही केले, भजे नाही केले. आज मिरच्याचे, आलूचे आणि साधे तीन प्रकारचे भजे केलेले. हे बघा,
हा, मला मिरच्याचे भजे आवडते मंडळी असे. आणि
सोनूला आलूचे आवडते,
हा, आणि मायला साधे आवडते
साधे आवडते, सगळ्या प्रकारचे केले, तीन प्रकारचे भजे केलेले.
आणि सोनूच्या मम्मीला सगळेच आवडते.
मला कोणते बी आवडते.
गोव्याला असेच भजे भेटते मंडळी.
मिरच्याचे.
हा, मी गोव्याला कामाला होतो डॉमिनोज पिझ्झा डिलिव्हरीत मॅनेजर, तर तिकडं पाव आणि असे मिरचीचे भजे खायचो मी.
मिरचीचे भजे.
तर चिऱ्या टाक मला.
हा एक मिनिट.
आज माय बाजाराला गेली होती आहे ना मा?
हा, बाजार करून आणला मी.
काय काय आणलं तू?
माळवं आणलं आणि
किती दिवसानं गेली बरं बाजाराला तू?
आता लय दिवसांना ते गेले.
नाही, असं भाजीपाला हे ते
नाही,
बाजारात
किती दिवसानं?
भाजीपाला आणलाच नाही मी अजून.
कधीच आणत नाही त्या.
आयुष्यात कधीच नाही.
नाही, आता एवढेच बार आणला.
मायच्या हातात कारभारपणा नव्हता.
नव्हता का काम करायचं, भाकर खायची.
बस हेच केलं मायनं जिंदगीभर.
हे आता तर तुम्ही आणलं की निघले, तुम्ही पैसे देता, बाजार आणते, दुकानातून सामान आणते. पहिलं काय होतं?
तर आज मायला खर्चाला पाचशे रुपये दिलते आणि भाजीपाल्याला शंभर रुपये दिलते.
हा,
दोनशे रुपये दिले ते,
दोनशे दिले, दोनशे.
दोनशे दिलते का?
हा हा.
तर दोनशेचा भाजीपाला आणला.
नाही, वरून आले दीडशे दीडशे.
उरून आले ते.
हा, वरून आले.
उशिरा गेल्या होत्या ना त्या, तर सगळं स्वस्त भेटलं.
तर तो कधीच भाजीपाल्याचा बाजार करेल नाही जिंदगीत.
कधीच करेल नाही मी.
आज पहिल्यांदा बाजार केला तो.
पहिल्यांदा बाजार केला.
भाजीपाल्याचा भाव करता आला का?
हा, आता दहा रुपये पावशेर म्हणलं, जसं कमी जादा करा, नाही तर मग आणायचं, बाहेर घेतला आपण घ्यायचा.
कसा? हा,
<laughs> एवढं नाही कमी करीत त्या.
नाही का?
ज्याला सवय राहते ना ते घासघूस करतात. आता मी रो नेहमी घेते ना, तर तरकटी करते समोरच्या माणसा संग. आता इतके तरकटी नाही करू शकत.
बाया घेत्याच ना आपल्या समोर, आपण घ्यायचं.
मायला वाढ ना तू.
ते नाही का हो वाढ राहिली वाढ सगळ्यालाच वाढत राहिलेले आमच्या दोघीचे बी. हे तुमचं ताट रेडी झालं बिया तुम्ही.
हे देऊन टाक मायला. नाही नाही नाही, थांब थांब, माय मिरचीचे भजे आहे
नाही,
अहो तुमचे मिरचीचे भजे, त्यांचे साधे भजे.
याच्यात. तर असा मेनू आहे मंडळी जेवायला. आणि तुला जे पाचशे रुपये दिले त्यात काय काय केलं मग?
म्या पोत घेतली दोनशे अडीचशे रुपयाची ही बाय.
पाहू
महाग बसली ती.
आणि पोत घेतली गॅरंटीची आहे ग, बारा महिने खराब होत नाही.
त्या पा
आणि फुलं घेतली पन्नास रुपयाची, मला गोळ्या आणल्या. असं केलं पाहिजे मी आता.
अच्छा, तो पाचशे गेले खर्च होऊन.
केसाला लावायची पुडी आणली ती बी सांगा.
हा, केसा लाज पुडी आणली,
ते बिलकुल त्याचे केस थोडे बी ढवळे झाले की लगेच पुडी लावून घेते.
एक बक्कल आणलं केसाला लावायला.
तर मंडळी मायच्या अंगावर सोन्याची कोणतीच वस्तू नाही आता तुझ्या अंगावर आहे ना मा?
नाही.
नाही.
आणि असं नका म्हणू बरं का, शिवकन्याच्या अंगावर आहे आणि मायच्या अंगावर नाही. तर शिवकन्याच्या अंगावर बी काहीच नव्हतं सोन्याचं.
हा, तिच्या अंगावर नव्हतं.
कधी सोडलं आम्ही तिचं?
गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी नाही, नाही यंदा सोडलं असेल ना.
यंदा म्हणजे आपले व्हिडिओ चालू झाल्याच्या नंतर चार पाच महिन्यांनी
नाही, गेल्या वर्षी आणली होत. हा
अच्छा,
व्हिडिओ चालू केले तेव्हा ठेवलं होतं.
व्हिडिओ चालू केले तेव्हा ठेवलं होतं,
हा, ही पोट ठेवलेली होती डोरल्याचीच. मी बी आता सारखीच घालत होते, मी बँटेकची आणून गॅरंटीची
हा, ती अशीच घालते. हा,
गॅरंटीचे आहे ना. <laughs> तर आज मायना बी गॅरंटीचे आणले दोनशे दोनशे अडीचशे अडीचशे रुपयाचे.
गॅरंटी.
काय म्हणे ते बुवा, किती दिवसाची गॅरंटी म्हणे?
हा, बारा महिन्याची कशाची सोनूची बाप्पा बारा महिन्याची काही म्हणते.
बारा महिन्याची कसं वापरा म्हणे बारा महिने. मग जाते मी मागं घेतली दीडशे रुपयाची गेली ती बारा महिने.
हा, तर मायच्या अंगावर सोन्याचं कधीच काही नव्हतं आहे ना, का मधी मधी होतं ना?
नाही होतं पण मोल्ड होते घर बांधलं ता खताला सरकीला खत दिलं होतं ता मोल्ड होतं ते मंडोरलं.
घराच्या वेळेस वाजता मोडलेले.
हा, तर आता म्या सोनूच्या मम्मीच्या सगळ्या वस्ता सोडून दिल्या.
हा, सगळ्या म्हणजे माझे फुलं ते सगळं मोडलं होतं यांनी.
आणि मा
कानातले असे टापस होते मला आत्यासारखे, ते मोडलेले होते. लंबी पोत होती ती मोडली, फक्त एक डोरलेच पोत ठेवली होती त्यांनी मला, तर ती बी आम्ही ती ठेवून फोन घेतलेला होता, तर ती आता सोडून दिली.
आपण बोलू ना, पण तू मायला ताट वाढून दे ना, जेवता जेवता चालतं.
हे झालं मग रेडी ताट.
आणि आत्या भात घेत नाही बरं का, त्याला नाही आवडत,
नाही भात नाही खात मी.
भात त्या कधीच खात नाही, पैसे बी दिले कोणा दोनशे रुपये
हा,
तरी खात नाही,
एक दिवस तर मी खिचडी केली होती दुपारा,
तरी खा.
पाय दुखतो.
हा
त्या दिवशी आईने चटणी आणि पोळी खाल्ली पण खिचडी खाल्ली नाही.
नाही खाल्ली.
हा
हा, आम्ही संभाजीनगरला होतो आहे ना, आत्ताची गोष्ट ना रे.
हा, त्या दिवशी मी दवाखान्यात
हा हा,
हा, आता मम्मी दवाखान्यात गेली होता.
होते त्या
उपाशी राहीन पण भात खाणार नाही, काय छत्तीसचा
खाणारच नाही.
मग आपले गुडघे दुखते ना.
आकडा आहे.
चल त्या गुडघे दुखते बाई.
मायच्या मनात ती भीती आहे गुडघे दुखाची.
हा,
हा.
तर हा आपला काय विषय चालू होता की
आत्यानी गॅरंटीची पोत आणि गॅरंटीची कानातले आणले आज बाजारातून.
तो विषय झाला की कधीच सोन्याची वस्तू नाही समजा आता नाही,
हा, नाही,
नाही.
पहिल्यानं होती मोडली.
हा
तर आपण आता सोनूच्या मम्मीला पण सगळ्या तिच्या वस्ता सोडून दिल्या, काही मोडून टाकल्या.
हा, काही मोडून टाक.
आणि आता जे आहे तर
म्हणजे जेवढे गरजेचे तेवढं सोनूची बाप्पांनी मला ठेवलं, म्हणजे ही पोत ठेवली, कानातले ठेवले, बस.
तर आता तुम्ही म्हणसाल मायच्या अंगावर सगळे बाजारचे दागिने, तर मायला आम्ही मंगळसूत्र करून देणार आहे.
हा, आता सध्या तुमचं बी आता काम चालू आहे घरात याचं.
हा, कारण की त्या
हा, आता काय आहे आमचा दवाखाना, त्याच्यानंतर घराचं काम चालू आहे, तर एक दोन चार महिने याच्यात आमचे जाणार.
हा आणि घराचं काम.
मग ते झालं की मग दिवाळीला
हा, तर आत्याला असे डोरले आणि मणी,
हा, दोन डोरले आणि पाच मणी बरं.
पाच मणी करायचे.
पाच मणी आणि जोडवे गिडवे चांदीचे वगैरे
नाही, जोडी आहे मला.
दो जोडवे आहेत ती बाकीच आहे त्याला, पण तेवढं करायचं ते.
हा, बाकीच आहे. हा, तेवढंच कारण मला तेवढ्याचीच हौस आहे, मग नाही काही जेवण.
हा,
कर ना तू जेवायला चालू.
कर सोनू.
आता सोनूच्या आता सोनूच्या बाप्पा मी भांडले होते.
माझं होत होत आलं.
मला वाटलं कारण की तुम्ही मला परत कमेंट करता की आईच्या अंगावर सोन्याच्या वस्तू नाही, तुझ्या बायकोच्या अंगावर सोन्याच्या वस्तू आहे. तर आई आमच्या तर येऊनच आता एक महिना झालाय ना, एक महिना झाला ते आमच्यात राहतच नव्हते.
हा, महिना झाला.
आता आमच्यात आल्या तर आम्ही करू.
नाही झालं काय, माय आता भेटली मला बाजारून आल्यावर. मी म्हणलं मा तो काय आणलं,
बाजाराहून म्हणजे सगळ्यालाच वेगळं वाटलं त्या त्या बाजाराला गेल्या तर जात नाही ना.
तर मायना मला ती पोत दाखवली. मी गॅरंटीची पोत आणली म्हणे भाऊ, अडीचशे रुपयाची का
हा
हा
अडीचशेची आहे ना.
हा
हा
मी म्हणलं मा आजच्या व्हिडिओचा हाच विषय आहे की मायनं पोत घेतली जी खून. शिवकन्या काय म्हणती की कशाला ते मला पुन्हा मग लोक शिव्या का घालतील ना कमेंटमध्ये की सासूच्या अंगावर सोन्याचा दागिन नाही.
मी म्हणलं खरंच घालते कारण की त्याच्यामुळे नाही सोनूच बापा माग पोळीचं माझ्या लक्षात नसताना त्यांनी जर पोळीचं जर एवढं हे करून घेतलं की बा हिनं मुद्दामून केल्यावर, तर मग हे तर डोरल्याची गोष्ट आहे ना. आणि प्रत्येक ताईला तर ते म्हणणारच आहे की असं कसं तुमच्या आईला डोरले नाही. मग त्याच्यामुळे म्हणलं तुमच्या पप्पा नाही आपण ना रडलेली म्हणजे व्हिडिओच काढच नव्हता आम्हाला खरं म्हणजे.
हे बाई रडलेली, हे बाई जवळ. अरे नाही सत्य आहे ना ते, शिव्या येऊ दे ना, सत्याला शिव्या आल्या ना, वाईट कमेंट आल्या ना तर येऊ दे ना. नाही आहे मायच्या अंगावर तर नाही आहे, बरोबर आहे का नाही?
हा
आणि करू ना आपण,
पण त्या
हा
करू राहिलं ना देव सगळं चांगलं होईल ना.
हा
तर तू का तिला वाटलं की मला हे करतील बाबा, आता सगळेच पाहते ना व्हिडिओ बी, शेजारी पाजारी
हा हा
हा सगळेच आमचे पाहुणे रावळे आमचं
गावातले पाहुणे रावळे, पण जे सत्य आहे ते आहे.
हा
आम्ही जे आहे तर कधीच खोटं नाटक करत नाही.
जे आहे तेच दाखवतो.
हा
पण मी असं काही दाखवलं नाही म्हणते, मग आमच्यात भांडणं होते.
नाही ना, जे आहे ते दाखवायचं ना.
तर आता असं काही म्हणू नका, तर आम्ही करणार आहे. थोडी आमची तंगी चालू आहे तर बरं झालं ना, तर आम्ही डोरले हा भरपूर लांब आहे,
दिवाळीला दिवाळीपर्यंत आपण आता ह्या सगळ्या परिस्थितीतून लेकरू लहान राहीन आपलं.
बाहेर निघतो,
आता या घराचं बी जरी किती नाही म्हणलं ना भाऊ तर कर्ज होणार आहे, काम
खर्च लागतो, कर्ज.
हम्म होणार.
वाढू राहिलं, जेवढं सांगते मिस्त्री लोक वगैरे ती त्याच्यापेक्षा जास्तच खर्च लागतो.
आणि आम्ही घराच्या आधी बी आईला करून दिलं असतं, पण आमच्या घरात तुम्हीच पहा एकाच रूम मध्ये आम्ही इथंच कसे बसतो आमचं आम्हाला माहिती, एवढी अडचण होती. मग ते बांधणं जास्त गरजेचं होतं. तर ते काम झाल्याच्या नंतर आमचं थोडंफार कर्ज फिटल्याच्या नंतर आम्ही आईला डोरले करून देऊ.
बरोबर.
जास्त तिखट झालं का बरं?
नाही नाही
नाही, फिक्का फिक्का फिक्का.
कस झालं सोन्यावरण मा?
चांगलं आलं मस्त.
मात्र एक नंबर.
एक नंबर झालं ना.
हा
तर मंडळी चला मग, आज उपवास आहे, भूक लागेल, घेतो जेवून.
हा
या भजे खायला मग.
हा हे असे भजे केले, कोणा केले माय ना का तो?
मेस.
मी सगळं करून दिलं त्याला तयारी आणि त्यांनी काढले. त्या म्हणताना कमी तेल लागतं, मग तितकंच आपली बचत होती.
अच्छा बरोबर आहे.
कुर्या पापडाला कमी तेल, भाज्याला कमी तेल.
तर चला धन्यवाद, बाय बाय.
बाय.